कराडमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे स्वतः उमेदवारच मतदारांना सांगत आहेत, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचे आरक्षण 25 वर्षांनी खुल्या वर्गासाठी आले, पण भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांनी ओबीसी उमेदवार दिल्याने खुल्या वर्गाशी झालेल्या अन्यायाचा मुद्दा प्रचंड पेटला आहे. अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके यांनी राजकीय पक्षांच्या या निर्णयावर संतप्त प्रतिक्रिया देत निवडणुकीत वाढलेल्या अप्रवृत्ती, गैरव्यवहार आणि अन्यायाला विरोध म्हणून स्वतःच लोकांच्या भेटी घेऊन सांगितले, मी निवडणुकीत उभा आहे, पण मला मत देऊ नका. कराडची राजकारणात अशी भूमिका प्रथमच पाहायला मिळाली असून यामुळे स्थानिक राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे.
नगराध्यक्ष उमेदवार आहे, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष अपक्ष उमेदवार आहे मी, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी.
ओके.
मला मतदान करू नका.
करणार.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष अपक्ष उमेदवार आहे मी, मला मतदान करू नका. नगराध्यक्ष पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी.
ओके.
मला मतदान करू नका.
करणार.
करणार.